हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तसं तर मी आपला कोकण डायरीचा नवीन ब्लॉग म्हणजे लास्ट ब्लॉग ॲड करणार होतो, पण तो सोडून मी आज एक नवीन आणि इंटरेस्टिंग आणि एक गुड न्यूजवाला व्हिडिओ ॲड क ॲड करत आहे आपल्या चॅनलवरती. आपला भाऊ विनायक याचं सिलेक्शन झालं आहे. सिलेक्शन इन the sense त्याने टॉप केलं आहे सांगली जिल्ह्यामध्ये तलाठी भरती या परीक्षेमध्ये. सो ही न्यूज आम्हाला परवा कळाली आणि आम्ही लगेच रात्री विनायकने घरी सांगितलं की असा असा आपला रिझल्ट लागला आहे आणि तो जिल्ह्यामध्ये चौथ्या क्रमांकाने तलाठी भरतीच्या यादीमध्ये त्याचं नाव आलं आहे. सो ह्या गोष्टी झाल्या आणि आम्ही परत मग इस पलूसवरून पलूसपासून निघालो आणि मणेराजुरीला पोहोचलो. पोहोचल्यावरती ऑलरेडी तिथं सगळी तयारी झालेलीच होती. काकांनी सगळी तया सगळी तयारी करून ठेवलेली होती. गेल्या गेल्या विनायकने का काकांना प्रणाम केला. परत तिथले जे लोक होते त्यांना त्यांना सर्वांना त्यांनी नमस्कार केला. परत त्या त्यानंतर तोच थोडा वेळ तिथं गेला आणि स सर्वांना नमस्कार करण्यात आला. आणि त्यानंतर मग विनायक पण त्यावेळेस भावूक झालेला, कारण खूप त्याचं स्ट्रगल होतं तीन ते चार वर्षाचं त्या आणि प्लस कोविडनंतरची जी फेज असल्यामुळं खूप त्याने वेळ संयम ठेवून ह्या सगळ्या एक्झाम एक्झामसाठी तयारी केलेली होती. सो शेवटी त्याला त्याचं फळ मिळालं आणि खूप चांगल्या मार्कांनी त्याने यादीमध्ये आपलं नाव म्हणजे मिळवलं. ह्यामुळं खूप खूप लोक खुश होते तिथले पाहुणे प्लस आजूबाजूचे लोक सगळे खुश होते. त्यामुळं ह्या सगळ्या वे ह्या सगळ्या इमोशन्सला मी ह्या व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं. आणि आम्ही यायच्या अगोदर सगळ्या गोष्टी ऑलरेडी सेट होले सेट केलेल्या होत्या. सो फटाक्यांची माळ लावण्यात आली, प्लस तिथं फुलांची रांगोळी काढण्यात आलेली होती विनायकसाठी. अशा तऱ्हेने फटाक्यांची माळ झाल्यानंतर विनायकला गुलाल लावण्यात आला. विशालने गुलालचा पुडा फोडून त्याला थोडा गुलाल लावला आणि बाकीच्या काकू आणि बाकीच्या ज्या लेडीज होत्या त्यांनी विनायकचं औक्षण केलं, त्याला ओवाळलं. त्याचवेळी विशालने काकांनाही गुलाल लावला आणि योगायोग असा होता की त्यावेळेस वासुदेवसुद्धा आलेले होते मणेराजुरीमध्ये. सो ते सुद्धा आले आणि त्यांनीसुद्धा आशीर्वाद दिला विनायकला. सो ह्या सगळ्या गोष्टी थोडा वेळ तिथेच गेला. सो रांगोळी पण सुरेख काढलेली होती सकाळी आणि आजी पण बसलेल्या होत्या बाहेर गॅल बाहेरच आजी पण बसलेल्या होत्या बाहेरच. सो त्यांनासुद्धा प्रणाम करून विनायक आतमध्ये गेला देवाच्या पाया पडण्यासाठी. सो आतमध्ये किचनमध्ये साईडला देव देवारा होता, त्या ठिकाणी त्याने देवाला वंदन केले आणि परत आम्ही जाणार होतो बाहेर देवाला पाया पडण्यासाठी. गावातले जे वेगवेगळे जे देव होते त्या सर्वांना पाया पडून यायचा प्लान ठरलेला होता. पण त्या अगोदर फेटे बांधायचे होते सर्वांसाठी. सो फेटे बांधणारा जो भाऊ होता तो आलेला होता. सो त्याने सर्वांना फेटे बांधायला सुरुवात केली आणि हा हा त्याचा फायनल लुक होता. विनायकचा फेटा बांधल्यानंतर तो सुद्धा खुश होता. आणि त्याचा त्या दिवशीचा फोन फोन नेहमी म्हणजे रात्रीपासून चालूच होता. सर्वांचे फोन, व्हिडिओ कॉल्स येत होते. सो ते त्याला अटेंड करणं भाग होतं त्या दिवशी, त्यामुळे तो खूप बिझी होता. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी साईडने सर्वांचे जे इमोशन, सगळ्यांच्या गोष्टी कॅप्चर करत ह्या ठिकाणी मी होतो. मी मी म्हटलं स्वतःलासुद्धा थोडं कॅ कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करावं म्हणून मी थोड्या गोष्टी ॲड केल्या. आणि हा फायनल लुक हो फायनल लुक होता. सत्कार केल्यानंतर आम्ही निघालो देवाच्या पाया पडण्यासाठी गावामध्ये. सर्वांनी आपापल्या गाड्या काढल्या आणि आम्ही निघालो. मग त्यानंतर मग मळ्यावरून आलो मेन चौकामध्ये, मणेराजुरीमध्ये. मग मेन चौकामध्ये तिथेसुद्धा सत्कार करायचं ठरलेलं होतं, कारण बाकीचे पण गावातले ग्रामस्थ तिथं जमलेले होते. सो त्यांनीसुद्धा काहीतरी प्लॅन केलेला होता. सो बाकीच्या बाकीचे जे गावातले जे लोक होते त्यांना मिळून त्या ठिकाणीसुद्धा चौकामध्ये स सत्कार करण्यात आला. चौकामध्ये सुद्धा एक फटाक्यांची माळ लावण्यात आली आणि खूप खूप लोक जमलेले सुद्धा होते विनायकच्या सत्कारासाठी. काही माननीय लोकसुद्धा होते त्यामध्ये. सो त्या सगळ्या तो तो सगळा कार्यक्रम तिथला. त्यानंतर तिथला सगळा कार्यक्रम आवरून, सत्काराचा कार्यक्रम आवरून आम्ही निघालो देवाच्या पाया पडण्यासाठी. हा मी आणि विशाल होतो पुढे. वेगवेगळ्या मंदिरामध्ये आम्ही गेलो. हे विठ्ठल मंदिर होतं, त्या ठिकाणी आम्ही पाया पडलो. सर्वांनी देवाला नमस्कार केला आणि त्यानंतर आम्ही गेलो वेगवेगळ्या दुसऱ्या मंदिरामध्ये पाया पडण्यासाठी. सो एकंदरीत वातावरण भारी होतं. वेगवेगळ्या मंदिरामध्ये गेलो, सर्व लोकांनी पाया पडले आणि त्यानंतर मग आम्ही आलो घरी. मग त्यावेळेस पण काही लोक आलेले होते. सो त्यांनीसुद्धा विनायकचा सत्कार केला आणि खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या त्याला त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी. सो खूप आनंदाचा क्षण असल्यामुळे लोक खूप त्याला ॲप्रिशिएट करत होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी मी कॅप्चर करून ह्या ब्लॉगमध्ये परत जेवण करून आता म्हटलं आता आपण रिटर्न जाऊ शकतो. काकाने खूप आग्रह केलेला होता थांबण्याचा, पण मला घरी यायचं होतं, त्यामुळं सो तिथंच जेवण करून मी आलो घरी. आणि अशा प्रकारे हा एक वेगळा ब्लॉग होता जो मला नक् एकदम आज ॲड करायचाच होता, कारण ट्रॅव्हल ब्लॉग्स काय मी कधीसुद्धा ॲड करू शकतो, पण हा एक ब्लॉग असा होता जो आनंदाचा आहे आणि एक अशी भारी न्यूज आम्हाला इमिजिएट कळालेली होती. त्यामुळं ह्या ब्लॉगमध्ये एवढ्या सगळे ह्या ब्लॉगमध्ये मला हे विनायकची सक्सेस स्टोरी ॲड करायचीच होती. नेक्स्ट ब्लॉ नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी ट्रॅव्हल स्टोरी पण ॲड करेनच आणि एक पॉडकास्ट असेल जो विनायकबरोबर मी अपलोड करेन, त्याची तयारी, त्याचा एक्सपिरियन्स आणि जे काय आजकाल तलाठी भरतीवरती जे पण मत आहे लोकांचं त्या बाबतीत त्याची काय भूमिका आहे किंवा त्याचे काय मत आहे तो सुद्धा मी लवकरच अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. सो तोपर्यंत तुम्ही आपले जे बाकीचे व्हिडिओज आहेत ते नक्की बघा. आपल्या ट्रॅव्हल स्टोरीज ब्लॉगला नक्की तुम्ही व्हिजिट द्या आणि लाईक, कमेंट, शेअर करा आपल्या चॅनलला. नक्कीच तुमचा प्रतिसाद खूप छान आहे आणि तुम्ही सर्वजण खूप आपल्याला सपोर्ट करत आहात, त्यामुळे तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. सो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये येणाऱ्या काही दिवसामध्ये. तोपर्यंत बाय.